नवीन वर्षात हे काही संकल्प केले तर तुमचं आयुष्य बदलेल. सकारात्मक आयुष्यासाठी फॉलो करा ह्या काही टिप्स आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. जुनं वर्ष 2023 संपून नवीन वर्ष सुरू व्हायला अवघे काही दिवसच बाकी राहिले आहेत. नवीन वर्ष म्हटलं की अनेक नवीन संकल्प आले. नवीन वर्षात अनेक नवीन धोरणं असतील जे तुम्हाला पूर्ण करायचे असतील. अशा वेळी या नवीन वर्षात तंदुरुस्त आणि निरोगी राहण्याचा संकल्प करा. म्हणजे योग, व्यायाम किंवा सायकल चालवणे किंवा चालणे यांसारख्या हलक्या हालचालींसाठी तुम्ही दररोज थोडा वेळ काढला पाहिजे. यामुळे तुम्ही तंदुरुस्त आणि निरोगी राहाल, जेणेकरून तुम्ही तुमचे ध्येय वेळेवर पूर्ण करू शकाल. जीवनात पुढे जाण्याचा मूळ मंत्र म्हणजे कष्टाबरोबरच शिकत राहणं खूप गरजेचं आहे. यावर्षी असा संकल्प करा की ज्यातून तुम्हाला काही नवीन कौशल्य शिकायला मिळेल. या नवीन कौशल्याच्या माध्यमातून तुम्ही तुमचं ध्येय साध्य करू शकता, तसेच आयुष्यात प्रगतीसुद्धा करू शकता. पैशांची बचत करा. दुसरा पॉईंट आहे आपला, पैशांची बचत करा. तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी पैशांची बचत करणं खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे हे नवीन वर्ष पैसे वाचवण्याचा संकल्प करा आणि तुमचे काही अनावश्यक खर्च असतील तर ते कमी करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून भविष्यात तुम्हाला चांगला परतावा मिळेल अशा ठिकाणी गुंतवणूक करण्याचे ठरवा. कुटुंबियांसाठी तुमचा थोडा वेळ काढा. कामाच्या दबावामुळे आजच्या काळात लोक आपल्या वैयक्तिक आयुष्यासाठी वेळ काढू शकत नाहीत. यावर्षी तुमच्या कुटुंबासाठी दररोज थोडा वेळ काढण्याचा आणि दर महिन्याला किंवा पंधरवड्याला त्यांच्याबरोबर मौल्यवान वेळ घालवण्याचा संकल्प करा. कारण व्यावसायिक जीवनात पुढे जाण्यासाठी वैयक्तिक आयुष्यातही आनंदी राहणे खूप आवश्यक आहे. यासाठी कुटुंबियांना थोडा वेळ द्या. नवीन कौशल्य शिका. जीवनात पुढे जाण्याचा मूळ मंत्र म्हणजे कष्टाबरोबरच शिकत राहणं गरजेचं आहे. यावर्षी असा संकल्प करा की तुम्ही नक्कीच काहीतरी नवीन कौशल्य शिकाल जे तुमच्या स्वप्नांशी संबंधित असेल किंवा जे तुम्हाला तुमच्या प्रगतीच्या उच्च उंचीवर नेण्यात मदत करेल. असे संकल्प केल्याने तुम्ही नेहमी सकारात्मक राहाल. तर आजची माहिती कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. माहिती आवडल्यास आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय.